या ठिकाणी महायुतीचे सर्व नेते, माझे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि माझ्या भगिनी पंकजाताई आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणाने हातात घेतली.
खाली घ्या वरचे हे तुम्ही अलीकडे लोकशाही ठीक आहे, वरचे बघा ना.
आणि ज्यावेळेस आत्ता पहिल्या 16 फेरीचा आपण निकाल पाहतोय त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलग सहकार्यानेच हाती घेतली नव्हती, तर या परळी वैद्यनाथ मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती. आणि जात पात धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व यावेळेस जातीपातीचं धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी मागं ही मायबाप जनता उभं राहिली.
हात नीचे करो ना पहिले, इकडे घ्या,
मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऋणात राहील.
ही ऐतिहासिक विजय
ऐतिहासिक विजयासाठी 26व्या फेरीपर्यंत थांबावं लागेल.
पण विक्रम होतोय, कारण आतापर्यंत परळी विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना रेणापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजयी उमेदवारांनी मतं घेतलीत त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मतं घेतली, जिथे 10 फेऱ्या आणखी बाकी
नीचे करो,
95 95.
नीचे करो, हात नीचे करो,
हे सगळे
नीचे करो ना यार.
हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय ते नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे. पण 26व्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे. ऐतिहासिक.
200हून अधिक सीट त्या महायुतीच्या राज्यात येत आहेत.
राज्यामध्ये महायुती.
मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतो की महायुती सत्तेत येणार, क्लीन स्वीप येणार, हे माझा शब्द आहे, क्लीन स्वीप येणार. आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती मातेने पूर्ण केलेला आहे.
विरोधक म्हणतात की हा कौल आम्हाला मान्य नाही.
आता हो का, काही जरी केलं तर त्यांना मान्य नाही. आता ही मतमोजणी सुद्धा थांबवा म्हणून हायकोर्टात पिटिशन आहे. मला वाटतं की 288 मतदारसंघात फक्त परळीच आहे की ज्याची मतमोजणी थांबवा म्हणून पिटिशन हायकोर्टात केलं. याच्यावरून त्यांची मानसिकता बघा, ते सकारात्मक मानसिकतेतून निवडणूक लढण्यासाठी आलेलेच नाही. त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं, इथल्या मातीची, सगळ्याची बदनामी करायची आहे, त्याच्यासाठी आलेले. आणि त्यांची जागा या ठिकाणी पहिल्या 14 फेरीतच दाखवून दिलेली मायबाप जनतेने.
भाऊ, परळी मतदारसंघात शरद पवार यांनी मोठी ताकद लावली होती तुम्हाला पराभूत करण्यासाठी.
हो, ते जी ताकद लावली होती त्याच्यानंतर इथली मायबाप जनता काय करते हे आता तुमच्या लक्षात आलं.